नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजचा व्हिडिओ कदाचित मोठा होऊ शकतो, कारण विषयच असा आहे. तुम्ही सर्वांनी सध्या इंटरनेटवर, न्यूजपेपरमध्ये, बातम्यांमध्ये सगळीकडे एक शब्द ऐकत असाल, नौतपा. हे नौतपा म्हणजे नक्की काय आणि आपल्याला बाहेर जो उन्हाच्या झळा जाणवत आहेत, ही जी गरमी वाढलेली जाणवते आहे, त्याचं कारण काय? तर माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊ, त्याचं शास्त्रीय कारण जाणून घेऊ, त्यात काय करायचं काय करू नये हे जाणून घेऊ आणि हा नौतपा निसर्ग नियमानुसार का जरुरी आहे आपण तेही बघून घेऊया. तर माऊली हो, हा नौतपा म्हणजे गरमीचे भयंकर भयंकर गरमीचे नऊ दिवस. तर हे नऊ दिवसामध्ये माऊली हो काय घडतं, तर एक आपल्या हिंदीमध्ये एक लोकसंस्कृती विद्वान दीपसिंह भाटी जी आहेत, त्यांनी त्यांच्या एका पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे की उन्हाच्या या झळा निसर्ग नियमानुसार खूप महत्त्वाच्या आहेत. तर या का महत्त्वाच्या आहेत, त्यांनी त्यांनी स्थानिक त्यांच्या भाषेमध्ये एक असं लिहिलं होतं की दो मुसा दो कातरा दो तिडी दो ताय दो तिडी की बादी जळ हरे दो विषवर दो वाय. अर्थात नौ ह्या नौतपाचे पहिले दोन दिवस उन्हाची झळ जर नाही चालली तर उंदरांची संख्या वाढून उपद्रव करतील, पिकांचं नुकसान करतील. पुढचे दोन दिवस ही झळ नाही चालली तर कातरा, कातरा म्हणजे पिकांचं नुकसान करणारे कीटक वाढतील. पुढील दोन दिवस हे झळ नाही चालली तर टोळधाडीचे अंडे नष्ट होणार नाहीत आणि त्यामुळे पुन्हा पिकांचं नुकसान व उपद्रव होईल. पुढे ही उन्हाची झळ नाही चालली तर आजार उत्पन्न करणारे कीटक जीवाणू मरणार नाहीत आणि पुन्हा पुढे आजार उत्पन्न होईल, त्रास होईल. पुढे ही गरमी नाही चालली तर विषवर, विषवर म्हणजे सर्प, विंचू हे जे विषाणू जे आहेत, विषधारी किंवा आपण विषारी जीवजंतू म्हणूया, यांचा उपद्रव होईल आणि सर्वात शेवटचे दिवस ही उन्हाची झळ नाही चालली तर वादळ वादळवारे यांचं प्रमाण खूप वाढेल, त्यामुळे पिकं नष्ट होतील, परिणामी भुकनामी भूकमारी वगैरे संकटांना सामना करावा लागेल. म्हणून निसर्गाने हा पहिल्यापासूनच हा नियम बनवून ठेवलेला आहे आणि संपूर्ण जीवसृष्टी ही सुरळीत चालावी, मनुष्य प्राण्याला नैसर्गिक सुखांचा अनुभव घेता यावा म्हणून हा नौतपा सुरू आहे. पहिलेही सुरू होता, पुढेही सुरू राहील. फक्त आता आपल्या मनुष्य प्राण्यावर हे निर्धारित करतं आपण निस निसर्गाचं किती जतन करतो, संवर्धन करतो. तर माऊली या न नौतपाचं पुढे शास्त्रीय कारण पण आणि खुलासा पण दिलेला आहे. तो म्हणजे असा, साधारण ह्या वर्षी पंचवीस मे ते दोन जूनपर्यंत हा नौतपा राहणार आहे आणि पंचांग अनुसार भगवान सूर्यदेव जेव्हा रोहिणी नक्षत्रात प्रवेश करतात तो हा कालावधी असतो, नौतपा याला म्हणतात.
तर ह्या कालावधीमध्ये सूर्य हा पृथ्वीच्या अगदी जवळ आलेला असतो, परिणामी आपल्याला उन्हाचे चटके जाणवतात, झळा जाणवतात. नौतपामध्ये दूध, दही, नारळ पाणी, मडक्यातले पाणी, थंड पदार्थ नैसर्गिक सेवन करावे व दानही करावेत. तसेच तळलेले तिखट पदार्थ, भाजलेले मसालेदार पदार्थ, शिळे अन्न खाऊ नये. नौतपाचे शेवटचे एक दोन दिवस वादळी वाऱ्यासह पाव पावसाची दाट शक्यता असते. शक्यतो नौतपा नौतपा सुरू होण्यापूर्वी वृक्ष लागवड करावी, त्यांचे संगोपन संवर्धन करावे, पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय करावी, गरजूंना पंखा दान करावा, सुती कपडे दान करावे, चप्पल, पाणी, थंड पदार्थ वगैरे दान करावे. नमो आदेश, जय श्रीराम. माऊली हो, हे आहे नौतपाचं महत्त्व. तर तुम्हाला आज हा नौतपा काय असतो हे माहीत पडलं असेल. नमो आदेश, जय श्रीराम.